नमस्कार शेतकरी मित्रांनो, सातबारा संदर्भातील महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. कशा पद्धतीने डाउनलोड करायचा, कुठून डाउनलोड करायचा, त्यासाठी फी तुम्हाला लागणार की नाही लागणार, तर अगदी फी जसं की मोफत तुम्ही हा सातबारा तुमच्या स्मार्टफोनच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता. संपूर्ण प्रोसिजर, संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु VR update 9307 या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून हर एक महत्त्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहणार. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी जसं की गाव तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. सातबारा डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला फक्त गाव, तहसील आणि डिस्ट्रिक्ट हे तीनच ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून कुठली शुल्क, कुठली फी, कुठली जसे की तुम्हाला चलन इथं भरावं लागणार नाही. सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही हा सातबारा डाउनलोड करू शकता. तर कशा पद्धतीने डाउनलोड करायचा संपूर्ण प्रोसिजर आपण बघूया स्क्रीनवरती. तर चला येऊया स्क्रीनवर.
बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला क्रोमला उघडायचं आहे. क्रोम ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे महाभूलेख. महाभूलेख हे सर्च केल्यानंतर फर्स्ट याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता महाभूलेख यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर थोडी लोडिंग होत आहे. तर बघू शकता या साईडवर आल्यानंतर तर लोडिंग झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता सातबारा यावरती क्लिक करायचं आहे. 8 तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर यावरती तुम्हाला 8 इथं ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता डिस्ट्रिक्ट, जिल्हा, इथे तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथं बघू शकता तालुका, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट झाल्यानंतर इथं बघू शकता गाव, विलेज, यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचं गाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर सर्वे नंबर, तर तुम्हाला सर्वे नंबर इथं निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर शोधा, तर शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं सर्च होईल. त्यानंतर निवडा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला भरपूरसे ऑप्शन पाहायला मिळणार आहे. तर इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे लँग्वेजचा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. तर लँग्वेज तुम्हाला तुमची इथं सिलेक्ट करून घ्यायचं, जसं की मराठी, इंग्लिश, हिंदी अशा प्रकारे तुम्हाला इथं लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅप्चा, तर कॅप्चा तुम्हाला बरोबर इथं फिलअप करून घ्यायचा आहे. तर सेम तुम्हाला इथं कॅप्चा फिलअप करावा लागणार आहे, तरच तुमचा सातबारा इथं डाउनलोड होणार आहे. सगळी प्रोसिजर केल्यानंतर सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर बघू शकता इथं लोडिंग होत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सातबारा इथं लाईव्ह तुमच्यासमोर आपण बघत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सातबारासुद्धा डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारची माहिती डेली पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.